Maharashtra राज्य मादगी समाज संघटनांच्या वतीने जिल्हा, तालुका आणि शहराकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज शुक्रवारला SC आरक्षण उपवर्गीकरण विधेयक तात्काळ राज्य मंत्रिमंडळाकडे मंजूर करण्यात यावे या मागणीसाठी राज्य सरकारविरोधात एक दिवसीय प्रचंड घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात येते. त्याचप्रमाणे आज सिरोंचा येथे देवया एनगंदुला मादगी समाज संघटना शाखा सिरोंचाचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य जेलभरो आंदोलन शहरातील मुख्य चौकामध्ये तालुक्यातील समाज बांधवांसह करत तहसीलदार सिरोंचा यांना निवेदन देऊन सांगण्यात आलेलं आहे. श्याम बेजनवार.
19/9/2025ला आम्ही मादगी समाजच्या वतीने राज्य शासनाचा निषेध करून आम्ही आक्रोश रॅली काढण्यात आली आहे. तर याचं कारण हेच आहे की अनुसूचित जातीमधील आम्ही मादगी हा समाजामध्ये मोडतो. मागील काही वर्षानुवर्षापासून, 30 वर्षापासून आम्ही खूप सारे प्रयत्न करून उपवर्गीकरण झाले पाहिजे अनुसूचित जातीमध्ये असं आम्ही खूप प्रयत्न केले. पण गेल्या वर्षी 1 ऑगस्ट 2024ला केंद्र सरकारने प्रत्येक राज्य सरकारला असा निर्देश दिला आहे की सर्वोच्च न्यायालयाने एक निर्देश दिला आहे की आपापल्या ज्या राज्यामधल्या राज्य सरकारने जातनिहाय सर्वे करून ज्या ज्या एरियात कोणती जातीची प्रवर्ग जास्त असाल त्याच्या जातनिहाय सर्वेक्षण करून त्यांना ABCD असे वर्गीकरण द्यावे असे ते न्यायालयाने एका वर्षी आधी दिलेल्या निर्णयावर ह्या राज्य सरकारने त्याच्यात काही कोणत्याही प्रकारचे सर्वेक्षण नाही ना त्याच्यावर कोणत्याही प्रकारच्या समजुती देत नाही. म्हणून या माध्यमाने आम्ही या आंदोलनाच्या माध्यमाने आम्ही राज्य शासनाचा निषेध करून विरोध देतोय की जर पुढच्या काळात वर्गीकरण नाही केली तर आजच्या या मोर्चापेक्षा म्हणजे आजची कमीत कमी म्हणजे 1000 ते 1500 लोकांची ही आंदोलन झाली आहे. अजून समोर समोर जर ह्याच पद्धत करत असाल तर राज्य शासनाविरोधात आम्ही अजून मोठी घोषणाबाजी करून तोडफोड करण्याची स्थिती पण निर्माण होईल, याची सर्वस्व जिम्मेदार राज्य शासनाची घ्यावी. धन्यवाद.
Star Maharashtra news, Gadchiroli.